शुभ दुपार मैत्रिणींनो. आता अगदी वाजलेले आहे ते दुपारचे दीड, कारण सकाळी सगळं काही काम आवरता आवरता उशीर झालेला आहे. आज टोमॅटोला काही हात लागलेला नाही. आता माणसं आपली घेतलेली आहेत तोडण्यासाठी. आणि हे बघा चालले चांगलं आपलं टोमॅटो तोडायचं काम. आणि आता नुकतंच आपल्या दाद्याचा दोन दिवस झालं बड्डे सेलिब्रेशन झालं बाबूदादाचं. आणि त्या बड्डे निमित्ताने आता पाहुणे मंडळी आले होते. माझ्या बहिणीचं बाळ पिल्लू निघले काय? ए पिल्लू इकडे इकडे दोन मिनिटं.
ओ पिल्ले इकडं इकडं आणा पिल्ल्याला, इकडं आणा.
तर ही माझी बहीण आणि आमच्या पिल्लूचे पप्पा.
आई फोटो पण घेऊन चाललोय.
हा आता सगळे आता निघालेले आहेत. इकडं माझे आई वडील सगळ्यांचे गडबड चाललेले आहे निघायचे. इकडं माझी आई आहे, इकडं आई, इकडं माझे वडील, इकडं आमची शिला आत्ती. आत्ती काय ग गडबड चालली? टोमॅटो न्या तुम्हाला वानोळा बाई पिशवीत भर भरा. तर असे टोमॅटो तोडले ते चालले. तर आमच्या पिल्लू बाळाचा देखील बर्थडे झाला. कल्पना तिचं चाललंय पिशवी व्हायची गडबड. चला तर हे बघा ही एक
हा, राहू द्या, तुम्ही खाल्लंय ना?
फोटो फ्रेम बनवलेली आहे मैत्रिणींनो. तर त्याला कागदच लावलेला आहे, व्यवस्थित दिसते की नाही.
हा हा ते दाखव.
तर आमच्या पिल्लू बाळाचा देखील आहे ना आठ तारखेला बर्थडे झाला, आठ सप्टेंबरलाच. तर त्याच्या बर्थडेच्या निमित्ताने ही मी फ्रेम बनवलेली आहे त्याला गिफ्ट आता त्याच्या बर्थडेचं. तर अगदी एक महिन्यापासून तर अकरा महिन्यापर्यंत. आणि हा जो काय उभा फोटो दिसतोय हा त्याच्या बर्थडेच्या दिवशी काढलेला फोटो आहे. तर अशी अगदी बारा महिन्याचं हे इथे फोटो फ्रेम बनवलेली मस्तपैकी. तर असं कागदातून नाही नीट दिसत आली बाई, धर बरं अशा हातात. तर हे बघा अशी माझ्या पिल्लूसाठी गिफ्ट दिलेली ही फ्रेम. तर चला सगळ्या मंडळींचं आता आपल्याला चाललेलं आहे निघायचं काम. पिल्लू चाल पिले, चला चला चला.
तिथं येडे आहे ती. ते बघ, ते मावशी काय म्हणते बघ.
दादांच्या हातामध्ये काय दादा याच्यात? मोर मोर पिस घेतल्यात.
मोराचा पिसा काठीसाठी आणलेला आहे. आपल्या देवीची काठी आहे ना, त्या काठीसाठी आणलाय आम्ही.
हा तर चालल्यांची गडबड. आता बघू दे आत्तीनं बघा आमच्या शिला आत्तीने किती मस्तपैकी फुल तोडलंय गुलाबाचं. आणि डोक्यात पण खोचलंय दोन दोन फुलं, दोन दोन.
तिकून तिकून इकडे काढा, आम्ही चालतोय.
तुमचं ते हातातच घेणार आहे का दादा?
थांब बघू दे, वेगळ्या दोन गुलाबांची दोन बुल फुलं संग बुचुड्याला लागलंय मस्तपैकी.
का माझा आडवं टाक लॉकर मारलं, थांबा.
बाय बाय कर, बाय बाय कर मावशीला, बाय बाय.
पिलू बाय बाय करा, बाय बाय करा बाबे, बाय.
ए पिल्ल्या बाय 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 बाय.
पिलू नाराज आहे.
काच अयो कोणत्या कधी यांचं?
Bye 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 bye.
बाय बाय कर, bye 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 कर, बाय बाय कर.
Mummy ग. मम्मा कॅशियर आहे.
ए दादा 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 ए केला
चालले आता आपले सगळे मंडळी.
दादाला आणा.
बाय बाय केला, बाय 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 कर.
हम्म केला बाय बाय. या दिवाळीला, दिवाळीला येणार आता पिल्लू बाळण ते सगळे.
दिवाळीला दादाला दादाला
आमची दीदी सकाळी गेली.
हा या मग काय,
दीदीच्या किती माग लागला होता तो.
तुला बसायचं नाही.
बसा. गेला आता पिल्लू बाळण ते येतील आता दिवाळीला. तर आमच्या इकडं आता जरा कमीच ऊन आहे आज, कारण आज आभाळ आल्यासारखं आहे. तर चला आता बाकी काम आवरून घेऊ आता पटपट.
आता नुकतेच आपले पाहुणे गेले जे ते आले होते बर्थडेसाठी आमच्या दाद्याच्या, तर त्यांना सगळ्यांना बोळून घातलेलं आहे. त्यानंतर आपले चालले होते टोमॅटो तोडणी. तर आता माणसांनी एवढे टोमॅटो इथे तोडून आणून ठेवले ते, आणि माझं आता आरामशीर चाललंय भरायचं काम. तर बघा एक टोमॅटो कसं आहे, जुडवा जुडवा भाई आहे टोमॅटो. तर याच्या आधी एक आहे ना असं अगदी गणपतीच्या सोंडासारखंच निघलं होतं. जेव्हा गणपती आपले बसले होते ना तेव्हा अगदी सोंड बिन असं टोमॅटोचा आकार निघला होता. तर चाललंय असं काम. त्यानंतर आता आपल्या सगळीच कामाची काही गडबड आहे. त्यानंतर आपल्याकडं शेणखत भरण्यासाठी देखील ट्रॉली येणार आहे, कारण रोप टाकायची देखील घाई आहे कांद्याचं. तर माझं चाललेलं आहे इकडं टोमॅटो भरायचं काम. आता एवढे आपले सारे टोमॅटो निम्मे अर्धे भरायचे राहिलेत, बाकी मी काही तिकडं भरून पण ठेवले ते. आणि बघा इकडं आपल्या टोमॅटोच्या शेजारी ना मुरघास करायचं चालले. तर कामांची धावपळ चाललेली आहे बघा सगळीकडे. आमच्याकडे ना पावसाचं वातावरण दिसतंय, आभाळ भरून आलेलं आहे. आणि हे बघा आपलं हे खालचं टोमॅटोचं शेत आहे आणि त्या टोमॅटोच्या शेताच्या वरती मका होती आणि ते मकेचा चाललेला आहे मुरघास बनवायचं. तर अर्धीने मी मका काटून ठेवलेली आहे आणि चालले आता मुरघास बनवायचा. आणि हा मुरघास साठवलेला आहे बघा मैत्रिणी, आपल्या इथं झाडे जांभळाचं झाड आहे आणि त्या झाडाच्याच वरती बघा त्यांचं वावर आहे. तर तिथं जमिनीत खड्डा केला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये कागद पेपर आथरून तो मुरघास साठवायचं काम चाललेलं आहे. तर चला आमचं अजूनही काय काय काम चाललेलं आहे मी ते दाखवते तुम्हाला, कारण आता सगळी कामांची घाई चाललेली आहे मैत्रिणींनो. तशातच पावसाचंही वातावरण झालेलं आहे, पण काय करणार आता कामं तर करावी लागणारच आहे. तर आपल्याकडं आलेलं आहे ट्रॅक्टर, कारण आमचं रोप टाकायचं आहे कांद्याचं आणि त्या वावरामध्ये शेणखत टाकायचं आहे म्हणून ट्रॅक्टर पण आलाय. ज्या मंडळींनी आपले टोमॅटो तोडले त्या मंडळींचं चाललेलं आहे ट्रॉली भरायचं. तर हे बघा शेणखताची ट्रॉली आहे, तिकडं आपल्या बायका भरत्यात, चालले असं सगळ्यांचं काम. कारण आता सोयाबीन पण मैत्रिणी काढायला आलेली आहे आपली. तर पाऊस आल्यावर सगळा फदानाच होणार आहे कामांचा, पण काय करणार, निसर्ग राजा आहे, त्याचं काम तो करतोय, आपलं काम आपण करायचं. तर आमच्या इकडं आत्ता वाजलेले आहे ते दुपारचे सव्वा चार मैत्रिणी, आणि सव्वा चारला असं वातावरण आहे इकडं.
बघा आमचे झेंडू देखील आता फुललेला आहे चांगला मस्तपैकी. कारण मी आता कॅमेरा जरा झूम केलेला आहे. हे बघा गाड्या वगैरे आमच्या हायवे रोडनी पळताना दिसतात आहे. हायवेच्याच कडेला आमचं घर आहे मैत्रिणींनो आणि हा आहे पुणा नाशिक हायवे रोड. तर बघा कोंबड्याने आपल्या मस्तपैकी बाग दिलेली आहे. सव्वा चार वाजलेत, टायमिंगलाच आपला कोंबडा पण ओरडतो.